गाईज, आपण आलोय नाईट फिशिंगला. तर आपला आज लूर आहे लुकाना सांबा बारा सेंटीमीटर. याच्यावर आपण कॅच काढणार आहोत. बघूया काय.
फ्रेंड्स, कॅच लागली अँगलर रितेश म्हात्रेला लुकाना सांभाव. खालीच ठेव, रॉड टिप खाली ठेव. पुरव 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 पुरव. काहीतरी लागलाय, खाली ठेव रॉड टिप. एकदम आलो वर, अजून कमी कर ट्रॅक, ट्रॅक कमी कर. अँगलर काय आहे?
बघू आता काय आहे.
तर तसा रन मारलाय, आपल्याला वाटते barramundi आहे. तर barramundi असेल तर अँगलर रितेश म्हात्रे आपल्याला पार्टी देईल.
तुम्ही द्यायला पाहिजे होतं, हा ट्रिक होईल.
हॅलो हॅलो वर मंडीवरती गाडीला बघूया काय लागलाय. बोलवते जराशे, पुल नको करू, रिलू हँडल वर हँडल वर. तर येतंय जवळ पीस, बघूया काय आहे, बघूया. कमी कर ट्रॅक, कमी कर. रॉकेट फुल स्क्रीम करतय. वर खाली कर, सांगायला नाही लागला पाहिजे. खाली कर येता, खाली करणं वर, एकदम ते साईडला खाली करणं वर, ते साईडला वर, अजून ते साईडला वर. मस्त अकरा आले.
रिलू तक्र कर ना.
थांब बघूया काय आहे. ते साईडला वर, ते साईडला रोट कर. फ्रेंड्स परत रन मारायला लागली. वर वर
काम तक्र का मार.
ते साईडला, ते साईडला वर. खाली कर, खाली कर, खाली कर. मोठी barramundi आहे, मोठा पीस आहे. हा कमीच कमीच, हा राहू दे, उरल ते एक दोनदा. ANGLER Ritesh Mhatre on fire. गपरा
आता पार्टी द्यायला लागेल तुला.
गपरा, येऊ दे सगळा. ते साईडला पुल कर, ते साईडला पुल कर. नाही नाही, वरू नको, वरू नको, वरू नको, जाऊ दे, वरू नको. सिवेल परत जाऊन नको देऊ, सिवेलात जाईल. राहू दे, राहू दे. एक आटा जरासा टाईट कर बस. फ्रेंड्स सिवेल आहे हा, आत जाईल एकदम, नको जवळ नो, दमू दे, फुल दमवायला लागल. मोठा पीस आहे.
बघूया काय. बस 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 बस, नको करू. ते साईडला वर, ते साईडला वर, ते साईडला वर रॉड.
तक्र.
ते साईडला वर रॉड, ते साईडला कर रे. ऐकीत ते हा सुदे, ती तखरत जाईल, ती
अरे अकरा आहे तरी. बघू ना ते तक्र चालले बघू.
तखरत चालली. तो ते साईडला वर, ऐकीत जा माझा. आपल्याला आहे ना याच्या खाली नाही न्यावाची खलती. बस वरती नको करू. फ्रेंड्स तगडा पीस आहे, दमवायला लागल. बाहेर वर ये साईडला, माझ्याकडे वर जाते साईडला पार वर, ते साईडला पार वर. टाईट कर जरासा, एक एक काटा मार, एक एक काटा टाईट कर, बाहेर जाईल. दमवायला लागल ना पक्की, तवरेस आहे. फ्रेंड्स पक्का खुश आहे. बस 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 बस, करू नको अलगत वर. बस स्नॅप आलाय जवळ. ये साईडला रॉट कर, ये साईडला कर. पलल ती आता खाली पलल, खाली पलल. या साईडला बघ. बस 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 बस, loose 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 loose. ती नको करू, येऊ दे.
लूजच ना.
फ्रेंड्स बघली कशी बारामुंडी उड्या मारतय. त्याला बोलताना डेथ रोल. जसा आपला ॲलिगेटर असतं मगर, तो उड्या मारतो ना, तसा हा बारामुंडी मासा पण उड्या मारतो. बघूया, फुल फुल मारतय. आपला टेस्टिंगला आलं तर लुकानाचं सांबा कर्ली टेल बारा सेंटीमीटर, त्याच्यावर काढलाय अँगलर रितेश म्हात्रेने रिपोर्ट. बघा खतरनाक बारामुंडी काढली उसात. अहय JITADA KING on.